महिला उपमहाराष्ट्र केसरी आहे ठाण्याची साठ हजार क्षेत्रामध्ये पुढे जायला लागलेल्या आहे महिलांची कुस्ती कशासाठी का घ्यायची त्याच कारण आहे गाडेलकर साहेब दोन हजार चोवीस चा ऑलिम्पिक झालं गाडेलकर साहेब भारताचे सहा पैलवान क्वालिफाय झाले होते सहा त्याच्यापैकी पाच महिला होत्या आणि एक पुरुष होता मधून महिलांची गोष्टी शिर्डी मध्ये देवस्थासाठी साठ हजार रुपये इनामाची गोष्ट चालू आहे तुम्ही तिकडे साठ चाळीस करून घ्या हा ते अकाउंटंटचं काम आहे कॅल्क्युलेशन मांड हो मी बँकेत चार वर्ष काम केले एका बँकेमध्ये आता एका मोठ्या चांगल्या कंपनीमध्ये सिनियर अनालिस्ट मंडळी जनसमुदाय हे मैदान पाहण्यासाठी एकवटलेला आहे नजर बाजूला जरा दा नजर फेरा अवघा झाला रंगे रंगला श्रीरंग जात धर्म पंथ उच्च नीच गरीब श्रीमंत गट सगळे सर्व लोक एकत्रित झाली विविध त्याच नाव भारत आहे देखता त्याच नाव कुस्ती आणि विविध शिर्डी ग्रामस्त तुमच्यासाठी सौरा मराठी आलेला एक तुला कडेवरती किरणाने चला एक पंच घ्या चला लगेच आतमध्ये चला घ्या चला सौरभ आणि ती कुस्ती संस्थांचे सीओ जाडीलकर साहेबांच्या शुभ हस्ते लागेल साहेबांना विनंती कुस्ती लावून घेण्यासाठी आपण आखाड्यात जायचंय आणि दीपा भाऊ वरुळे यांच्या सर्व साई भक्तांचा आणि संध्याकाळी लोकनृत्याचा कार्यक्रम या ठिकाणी रघुवीर खेडकर स कांताबाई सतारकर पलीकडच्या बाजूला संपन्न होणार आहे नारायण भाऊ जुरंगी यांच्याकडून महिलांच्या कुस्तीवर शंभर रुपयाचं बक्षीस बोला फूड स्टॉल चालू आहे ज्यांना जेवायचं त्यांनी जेवणासाठी जावा आणि इकडं गाडीकर साहेबांच्या ते कुस्ती लागली आणि कुस्ती कमिटीचे अध्यक्ष दत्ता बापू कोठे छोटे बापू आपले मनापासून धन्यवाद आहे एवढून बसलेली मंडळी पाय जपून बसा पायावर पडलं तर बी नाही झेपायचं नाही थोडं सौरभ मराठे हात वरकर बुरा नगरला कोण सोमा राऊतचा बट्टा आहे तर हा किराण राणे शिवराम प्रदातले पुणे महाराष्ट्र केसरी हिंद केसरी पण अभिजित कटकेचा भट्टा आहे दोघेही महाराष्ट्र चॅम्पियन आहे चट्टी धरायची नाही बरोबर काय इथला निर्णय इथला निर्णय काय आहे का नाही धरून कुस्ती नसते पण चुकून घोड्याला जर लागला तर बोटा की काचून जात्या पैलवानाच्या सीट मध्ये एवढी पॉवर असते दररोज हजार हजार दोन दोन हजार सपाट्या मारतय एका बैलाच्या मान जेवढी चाकल्या असते तेवढी पैलवानाच्या मध्ये ताकद असती त्याला चढी धरून करात एवढं सोपं नाही मंडळ भरून येतं एका दिवशी ट्राय करून बघा घरी पोत्याचं फक्त पिळायचं पोट एक पोट फक्त पिळून पाडून बघा हाताशी भरल्या काय कुस्ती केली हो सौरभ सौरभ आनंद आणून देत नाही तुझी पावती तू घ्यायची आधार कार्ड घ्यायचं पैसे घेऊन जायचं जायचे आणून कुणी देत नाही कुणाजवळ दुसऱ्या जवळ मिळत नाही नोंद घे चला पुढची गोष्टी विजय सुरडे संदेश कुले पहिला अपकार आधार कार्डची जाहिरात मोबाईल मध्ये आहे ना हा विजय सुरडे संदेश शिपुले विजय सुरडे संदेश शिपुले दुसरा अपकार विजय सुरडे संदेश शिपकुले का पटकन विजो अवघ्या तीन चार कुस्त्या महेश फुलमाळी विश्वचरण सोलनकर बसा आकायचे असणार आता सगळे पोस्टर बनितलंय रविदास सरोदे विजय सरोडे संदेश काय त्यांना सूचना द्यान पाच मिनिटं लावा साठ हजार रुपये दिलेला आहे त्याच्यामुळे कुस्ती एवढ्या हलक्यात कुस्त्या करत नाही तुम्हाला माहिती आहे काहीतरी घडायला पाहिजे इथं विजय आखड्यावरती आलेला शिपुले सौरभ मराठेची पोस्टर की इकडे आता नेलं त्यांनी गणेश भाऊ ना इकडे म्हणत हा पोस्टर पोस्टर गणेश भाऊ पोस्टर द्याय इकडे मला हा

महाराष्ट्र पोलिसला सर्व्हिस आहे विजयंदर आतमध्ये की आपण नंतर ठेव जरा लाल चटी परिधान केलेला अनेक वेळचा महाराष्ट्र चॅम्पियन आहे टाळ्या करा पोलिस डिपार्टमेंटला वर्षभर वर कुस्तीसाठी दिलेली आहे संदेश शिपकुले जरा पैलवानांची ओळख करू द्या हो संदेश शिपकुले चालू वर्षीचा महाराष्ट्र केसरीचा एकोणऐंशी किलोचा के माती भागातला सुवर्ण पदकाचा मानकरी आहे पाळ्यामधल्या बुलेट गाडीचा मानकरी कुस्ती अशा जोडलेल्या नाही आणि ती कुस्ती इनाम रुपये तीस हजारावरती तुम्ही साठ चाळीस कॅल्क्युलेशन करून करा आणि पावत्या रेडी करून घ्या किरण मराठा करून घ्या विजय शोर्डे आणि संजय पावती तयार करा तीस हजार रुपयाची कुस्ती आहे साठ टक्के आणि चाळीस टक्के किती होत याचा समजून आणि इकडं महिलांची कुस्ती आक्रमक होते पाटील चला शबस। पॉईंट हो पॉइंट वरती कुस्ती घेतली जो पहिला पॉइंट घेईल ती विजय होईल कुस्त्या आहे आणि बऱ्याच जणांना असं वाटतंय की कुस्ती पटकन का होत नाही मी आता एका जबाबदारीने एक वाक्य कालकर साहेब सांगतो पुढच्या वर्षी जर तुम्हाला काही बदल करता आला तर करा अनेक पैलवान काही जणांनी साठ टक्के पैलवानी काहींनी नोरा कुस्त्या केलेल्या आहे मी एवढी गोष्ट सांगतोय बाबांच्या दरबारात मी खोटं बोलत असेल तर पुढच्या वर्षापर्यंत काहीतरी मला त्याचा चर्चात्तर मिळेल परंतु पैलवानांसाठी माझी सूचना आहे खोट काम करून नका बाबांच्या दरबारात तुमच्यावरती प्रेम करतायत ना मंडळी तर तुम्ही प्रामाणिकपणानं करा या कुस्त्यांना वेळ लागतो कारण आपण त्यांना ठरून मी आणलंय आणि सगळी काटा आहे यात काही पैसे घेऊन जाणं शकू नाही सात हजार रुपये दोन मिनिटं पर निघून जातात तुम्ही साठ देणार पण नावागावासाठी कुस्त्या करतायत मनोजाळे कुस्ती चालू येते विजय सरोडे आणि संदेश शिपकुले पंचांच्या हाताला कुस्ती आलेली आहे चला पहिला इनाम रुपये तीस हजार आहे पावच या इकडं पावच्यात या कुस्तीच्या पाच अठरा जो विजय होईल वी त्याला अठरा हजार आहे जो पराभूत होईल त्याला बारा हजार आहे दोघांची महाराष्ट्र केसरीला पट्ट्या कुस्ती लावण्यासाठी गाडेकर साहेब आपणाकडे वरती या वैष्णवी चला वैष्णवि कुश्ती करा कु छोड़ी जाना नहीं कुछ करिए कुछ करके दिखाओ कुछ बन के दिखाओ नाम भी कमा दाम भी कमा केल्या होता है राधी केले ची है कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती कोशिश करणे वालो की कमी हार नाही होती लहरा चेहरा हार नाही होती आणि इतरा फोन घेतला वैष्णवी पाटील उपमहाराज केला तिच्या पंतप्रधान वेळेत सरांनी तो निर्णय दिलेला आहे इनाम घेऊन जायचंय पडणे सरांकडे बाबासाहेब खोटेंकडे शंभर रुपये आणि वी बाजूला सर की मला काय दिसणार आलंय